लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झाला असेल. ज्याची e-KYC प्रक्रिया झालेली नाही त्यांना सुद्धा हा हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे काही समाज माध्यमावर अशा बातम्या येत आहेत की e-KYCची अट रद्द झालेली आहे का, किंवा e-KYC आता गरजेची नाही. तर या बातम्या किती खऱ्या आहेत, या बातम्यामध्ये किती सत्यता आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. लाडक्या बहिणींनो, e-KYC करणं आपल्याला गरजेचंच आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला फक्त मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि त्याविषयीचं जे ट्विट आहे ते ट्विट केलेलं आहे जे महिला व बाल विकास विभागाचे मंत्री आहेत त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. आता या ट्विटमध्ये काय त्यांनी सांगितलंय बघा, की महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळावर e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता याच्या अगोदर पण त्यांनी ट्विट केलं होतं की e-KYCच्या प्रक्रियेला अडचण येत आहे, तिथे प्रॉब्लेम येत आहेत, e-KYC कोणाची होत नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये जे आहे त्यांनी फक्त पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी e-KYC प्रक्रिया पूर्ण करावी अशी नम्र विनंती त्यांनी केलेली आहे. म्हणजे e-KYC प्रक्रिया जी आहे ती तुम्हाला 100% करायच लागणार आहे. e-KYCची प्रक्रिया रद्द झालेली नाही, फक्त तुम्हाला 2 महिन्याचे हप्ते मिळतील, म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने e-KYC करून घ्यायची आहे. e-KYC साठी तुम्हाला थांबायचं नाही. ह्या ज्या बातम्या प्रसारमाध्यमावर येत आहेत किंवा काही पोस्ट येत आहेत या पोस्टमध्ये काहीही तथ्य नाही आहे. तुम्हाला e-KYC करणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळं आम्ही या e-KYC प्रक्रिया कशी करायची, e-KYC झाली का नाही, त्याचं स्टेटस कसं चेक करायचं याची माहितीसुद्धा व्हिडिओमध्ये दिलेली आहे. वर आय बटनवर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आलेले आहेत, ते पण बघा आणि शेवटी एंड स्क्रीनला सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मिळतील, ते पण बघा. कशा पद्धतीने तुम्ही e-KYC करू शकता, स्टेटस चेक करू शकता, हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा. धन्यवाद.